हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदी जे बोलतात मैं अकेला सब पे भारी. अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा. जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे की भाजपात या, मिंधेकडे जा, नाहीतर तुरुंगात जा. अरे तुरुंगात टाकताय ते संजय राऊत, तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर आलेत. म्हणजे तुरुंग फोडून नाही बाहेर आले, ते ईडीवाले बोलले की अरे माफ करा बाबा आम्हाला, हे आला बाहेर सोडा म्हणे, याला हे आम्हालाच खाऊन टाकेला. याला म्हणतात निष्ठा. शेवटी इतिहासामध्ये आपली नोंद काय म्हणून व्हायची? एक 15 दिवसापूर्वी मी धाराशिवला गेलो होतो, त्या ओमराजे निंबाळकर तिथल्या खासदारांनी अप्रतिम एक उदाहरण दिलं. ओमराजेंनी सांगितलं की आज देखील खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत म्हटल्यानंतर त्यांना आपण काय म्हणतो? काय गद्दार ना? किती वर्षापूर्वी झाले हो हे सगळे? 300 वर्ष, 400 वर्ष, 400 वर्ष झाले ना? मग 400 वर्ष झाल्यानंतर देखील सुद्धा त्या खंडोजी खोपड्याच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का अजून पुसला जात नाही, तर ह्या गद्दारांचा शिक्का पुसला जायला किती जन्म यांना घ्यावे लागतील? आणि दुसरा पण इकडे बसलात ना नितीन देशमुख, नेला होता यांना उचलून, काय काय त्यांचा छळ केला होता ते त्यांच्याच तोंडून नितीन एकदा तुम्ही सभेत सांगा, कशी इंजेक्शन दिली होती, कशी म्हणजे जोर जबरदस्तीने घेऊन गेले होते, पण त्यांनी सांगितलं मला मारलं तरी चालेल, नाहीतर मी तुम्हाला मारेन, पण मला नेऊन सोडा, मी तुमच्याबरोबर येत नाही, मारेन नाहीतर मरेन. कशासाठी जगायचं? म्हणून शिवसेना प्रमुख जे सांगायचे की अरे 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघाचं जीणं जगा, एकच दिवस. आणि मला खात्री आहे की हा महाराष्ट्राचा जो वाघ आहे, म्हणजे तुम्ही त्या वाघाच्या एका डरकाळीनी, या आता संजय राऊत तुम्ही सांगितलं ना, त्या दाऊदच्या बाजूला जन्माला आलेल्या शेळ्या त्या शेपूट हलवत परत गेल्याशिवाय राहणार नाही.